हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज आहे गणपती बाप्पा आणि आज आहे म्हणजे आज गणपती बसणार आहे. तर बघा सगळीकडे धूमधाम चालू आहे. सगळीकडे गणेश मंडळ जे काही असतात आणि कोणी घरगुती जे गणपती बसवतात, सगळीकडे असे तुम्हाला गणपती कोणी मूर्ती नेताना दिसते कोणी, तर ते सगळं आज चालू आहे. तर आम्ही गेलो होतो छानपैकी मंदिरात. गणपती बसते त्याच दिवशी बघा एवढी गर्दी असते, प्रत्येक दुकानामध्ये सगळेजण गणपतीच घेत असते, त्यामुळे खूप गर्दी असते. आणि रोडने सुद्धा बघा किती छान गणपती बाप्पा असे चालले होते. आणि रस्त्याने तुम्हाला सगळ्यात जास्त गणपतीच्या मूर्त्या घेऊन जाताना, गाड्या घेऊन जाताना हे सगळंच या दिवशी पाहायला मिळतात. तर आम्ही जेव्हा गेलो होतो गणपतीच्या मंदिरात, आम्ही जाणार आहे गणपती टेकडीवरचा जो गणपती आहे नागपूरमधील, तिथे जाणार होतो. तर तिथे जाताना आम्हाला असे खूप सारे गणपतीच्या मूर्ती दिसल्या आणि खूप सारे असे बाप्पा दिसले. तर बघा इथे सुद्धा अजून पूजा वगैरे व्हायची आहे म्हणून तिकडे सगळं पॅक करून ठेवलेलं होतं. तसंच आम्ही गणपती पाहत पाहत छानपैकी छोट्या छोट्या मूर्त्या पाहत गेलो होतो गणपतीला. आणि असेच नवीन मंदिरात गेलो आणि मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर बघा स्टार्टिंगला पण खूप जास्त गर्दी होती. आधी तर मी व्हिडिओ नाही बनवला. खूप मस्त वाटत होतं तिथे आतमध्ये, खूप छान असं प्रसन्न वातावरण होतं. प्रत्येकजण बाप्पाचं नाव घेत समोर समोर जात होते. तर बघा किती छान असं तिथं डेकोरेशनसुद्धा चालू होतं आणि बाप्पाला छानपैकी असा फेटासुद्धा होता मोठा जात, तर बाहेरूनच दिसत होता आणि आतमध्ये गेल्यावर खूप प्रसन्न असं तिथे वाटत होतं. पुष्कळ गर्दी होती, खूप मोठी लाईन होती. तेवढ्या लाईनमध्ये थांबत थांबत आम्ही मंदिरात गेलो आणि खरंच बाप्पाच्या दर्शनासाठी गेल्यावर या दिवसावर म्हणजे एक वेगळंच हे आहे, गेलंही पाहिजे. ज्या दिवशी बाप्पा बसते त्या दिवशी गणपतीची पूजासाठी गेलं पाहिजे. तर आम्ही त्या मंदिरात गेल्यानंतर बघा किती छान अशी लाईन खूप लंबी होती, खूप अर्धा एक तास तर लाईनमध्ये लागावं लागलं, पण काही हरकत नाही, तेवढं दर्शनासाठी करावंच लागेल. तर बघा किती छान अशी मूर्ती दिसत आहे. हा हा जो गणपती आहे तो आहे नागपूरमधील गणेश टेकडी असं म्हणतात, तिथचा गणपती आहे. बघा किती छान असं दिसत आहे, एकदम मस्त. बघा आजचा जो दिवस आहे तर प्रत्येक जण हार, फुलं, दुर्व्याचा हार असं सगळेजण घेऊन येत असतात. मी सुद्धा दुर्व्याचा हार घेऊन गेली होती, छान पूजेचं ताट घेऊन गेली होती, दिलं. आणि ते लोक तर करते म्हणा, असं काही नाही, जर आपण हार दिला मोठा बाप्पाला चढवायला तोही चढवते. तर बघा किती छान सोबतच होते लक्ष्मण, राम लक्ष्मणच्या मूर्त्या, कृष्णाच्या मूर्ती असे वेगळे वेगळे होतात. आम्ही तेही सुद्धा काही ज्या दिसल्या जवळ त्याचे वगैरे फोटो शूट केले, बाकीचे नाही केले.
कारण तिथे आतमध्ये कुठेच जाता नव्हतं, फक्त दर्शन घेऊन एक राऊंड मारून आपल्याला बाहेर वापस पाठवायचे, त्यामुळे जाता नाही आलं. तर बघा लाईनमध्ये एवढी गर्दी होती ना, त्या लाईनमध्ये एक ते एक तास तर आरामात उभं राहावं लागलं आणि ऊन पण खूप जास्त होती दुपारच्या वेळेला, तीन वाजता दोन वाजता. तर बघा छान असं डेकोरेशन मंदिराचं पण मस्त फुलाने स सजवलं होतं. तर छान असं मंदिर दिसत होतं आणि हे नागपूरचं छान असं मंदिर आहे. इथे नागपूरमध्ये आल्यावर नक्की भेट.